श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वेला प्रारंभ. पावसामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान, जलसाठ्यात वाढ आणि गणेशोत्सव उत्साहात साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वेला प्रारंभ झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मान्यवरांनी बीड रेल्वे स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे अहिल्यानगरकडे रवाना झाली. या मार्गाच्या विद्युतीकरणाचं काम पुढच्या तीन ते चार महिन्यात पूर्ण होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडेंनी पाहिलेलं स्वप्न साकार होताना दिसून येत आहे. रेल्वेच्या या प्रकल्पासाठी आणि प्रत्यक्षात रेल्वे सुरू होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे आभार मानत असल्याचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण बीड इथं पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. दरम्यान बीड जिल्हा रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅब युनिटचं लोकार्पण पवार यांच्या हस्ते झालं. या जिल्हा रुग्णालयात उत्तम व्यवस्था उभारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून जिल्हाधिकाऱ्यांना गरजेनुसार आवश्यक त्या साधनसामग्री उपलब्ध करून देण्याच्या सूचना पवार यांनी केल्या. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यातले एक मोठा, सोळा मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरले तर दीडशे प्रकल्प सुमारे चौऱ्याण्णव टक्के भरले आहेत. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात बत्तीस महसुली मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. या आठवड्यात झालेल्या पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला असून शहरातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे आष्टी तालुक्यात कडा, सुलेमान देवळा, पिंपरखेड, धानोरा, शिरापूर, टाकळी, अमिया आणि डोंगरगण या गावांचा संपर्क तुटला होता. तर सात गावात पुरात अडकलेल्या नागरिकांच्या सुटकेसाठी सैन्यदलाच्या हेलिकॉप्टरला पाचारण करावं लागलं. पालकमंत्री अजित पवार यांनी गेवराई तालुक्यातल्या खामगाव, सावळेश्वर आणि माळस पिंपळगाव या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांची पाहणी केली. प्रशासनानं झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली, तर आमदार संदीप क्षीरसागर यांनीही नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून शेतकरी बांधवांना आणि ग्रामस्थांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. बीड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या ईट इथल्या जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या विद्युत फीडरच्या नवीन जोडणीच्या कामाला आमदार क्षीरसागर यांच्या हस्ते प्रारंभ झाला. या नव्या जोडणीमुळे जलशुद्धीकरण केंद्राला चोवीस तास वीज पुरवठा होणार असून बीड शहराला अखंडित पाणीपुरवठा होणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, जो शासनानं हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा, मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं या प्रमुख मागण्यांसाठी ओबीसी बांधवांनी केजच्या तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बीड इथं बंजारा समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता.
हरित आणि प्रदूषणमुक्त शहराच्या निर्मितीसाठी बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या हस्ते वृक्षारोपण उपक्रमाचं औपचारिक उद्घाटन झालं. शहरातल्या प्रमुख रस्त्यांचे दुभाजक तसंच राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्याचा संकल्प जॉन्सन यांनी व्यक्त केला. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त जनजाती गौरव विशेष कार्यक्रमाअंतर्गत भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत आदिवासी समाजाचं योगदान आणि भूमिका या विषयावर आंतरराष्ट्रीय चर्चासत्र बीड इथं घेण्यात आलं. आमदार भीमराव केराम यांनी यावेळी बोलताना या चर्चासत्रातून आदिवासी समुदायाच्या पुनरुज्जीवनासाठी नवीन वाटा खुल्या होतील असा विश्वास व्यक्त केला. गणेशोत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यात एक हजार चौऱ्याऐंशी मंडळांनी नोंदणी केली होती, तर दोनशे पंचवीस गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात आला. बीड पोलिसांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत शहरातल्या पंधरा डीजेवर कारवाई करत पाच लाख चार हजार रुपये दंड वसूल केला. सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रीय हरित लवाद आणि राज्य शासनाच्या निर्देशांचं पालन न केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं बीड तालुक्यात गरजू नागरिकांसाठी मोठा दिलासा देण्यात आला. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत एकूण चौदा हजार दोनशे पंचेचाळीस लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा करण्यात आलं. बीड शहरात प्रवेश करताना आणि बीड शहरात फिरताना वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम तोडल्यास सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्यांच्यावर नजर ठेवली जाणार आहे. यासाठी शहरात सत्तेचाळीस ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून वाहतुकीचे नियम तोडल्यास चलन करून दंड आकारण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी दिली. बीड इथं लोकन्यायालयात एकूण एक हजार तीनशे एक प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. प्रलंबित प्रकरणांपैकी अकरा हजार दोनशे एक्केचाळीस प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी पंधरा कोटी अडुसष्ट लाखाहून अधिक रकमेची प्रकरणं निकाली निघाली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.